श्रीनाथ भागवतात सांगितल्याप्रमाणे नऊ नारायणांनी जन्म घेतला. त्यापैकी कविनारायणाने माशाच्या पोटी जन्म घेतला म्हणून त्यांना मच्छिंद्रनाथ नाव पडले. त्याचबरोबर मच्छिंद्रनाथांना बडेबाबा देखील म्हणतात. मच्छिंद्रनाथाने साबरी विद्येची निर्मिती केली. या साबरी विद्येमुळे हनुमानालाही मच्छिंद्रनाथापुढे हार पत्करावी लागली होती. आज आपण नवनाथांपैकी जे बडे बाबा म्हणजेच मच्छिंद्रनाथ जे आहेत यांनी ज्या ठिकाणी संजीवन समाधी घेतली त्या स्थळाला आज आपण भेट देणार आहोत. चला तर मग आता पुढे जाऊया. आष्टी तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी मच्छिंद्रनाथाच्या संजीवन समाधीच्या दर्शनाला इथं जीर्णोद्धाराचं काम देखील चालू आहे. आणि आज बघा आम्ही आलोत आणि खूप पाऊस पडलेला आहे आणि खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि गार हवा आणि हे पूर्ण हे जे मंदिर आहे ते डोंगराच्या कुशीमध्ये बसलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असे हे ठिकाण आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. मच्छिंद्रनाथाचा जन्म माशाच्या पोटी झाला. नदी तीरावर असलेल्या त्या बालकाला कोळ्याचा एक व्यक्ती घेऊन गेला. कोळ्याच्या त्या व्यक्तीला देखील मूलबाळ नव्हते. त्या बालकाला पाहताच कोळ्याच्या बायकोला दुधाचा पाना सुटला आणि त्यांनी मच्छिंद्रनाथाचा सांभाळ केला. जसे जसे मच्छिंद्रनाथ मोठे होत गेले त्यानंतर मच्छिंद्रनाथ कोळ्याबरोबर मासे मारण्यासाठी नदीतीरावर जाऊ लागले. तो कोळी मासे पकडत असे, परंतु त्या माशाचा तडफडा पाहून छोटेसे जे मच्छिंद्रनाथ होते ते मासे परत पाण्यात सोडत असे. एक दिवस त्या कोळ्याला मच्छिंद्रनाथाचा खूप राग आला आणि ते मच्छिंद्रनाथावर ओरडले. मच्छिंद्रनाथाला देखील कोळ्यावर कोळी ओरडल्यामुळे राग आला आणि मच्छिंद्रनाथ तेथून धावत सुटले. मच्छिंद्रनाथाने घरदार सोडले आणि त्यानंतर ते पोहोचले बद्रिक आश्रमामध्ये. बद्रिक आश्रमामध्ये त्यांनी अंगाचा सापळा होईपर्यंत बारा वर्ष तपश्चर्या केली. मच्छिंद्रनाथांना दत्तगुरुदेव प्रसन्न झाले व त्यांना अनुग्रह दिला. पुढे मच्छिंद्रनाथ देवदर्शनासाठी भ्रमण करू लागले व त्यांनी नाथ संप्रदायाची स्थापना केली. त्यानंतर मच्छिंद्रनाथाने साबरी विद्याचं कवित्व करायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी सर्व देवांना प्रसन्न केलं आणि सर्व देवांसोबत साबरी विद्येचं कवित्व केलं आणि साबरी विद्या सिद्ध करून घेतली.
साबरी विद्या सिद्ध केल्यानंतर मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेचे दर्शन घेत घेत रामेश्वर या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणी गेल्यानंतर मच्छिंद्रनाथाचे व हनुमानाचे युद्ध झाले. साबरी विद्येपुढे हनुमानाने देखील हात टेकले व ते नाथांच्या समोर नतमस्तक झाले. मच्छिंद्रनाथ जेव्हा तीर्थयात्रा करत करत भ्रमण करत होते तेव्हा त्यांचे एकदा वीरभद्राशी युद्ध झाले. वीरभद्राशी युद्ध चालू असताना ब्रह्मा, विष्णू, महेश ते युद्ध रोखण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर आले व ते युद्ध रोखले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने ब्रह्मा, विष्णू, महेशाकडे विनंती केली की मला स्वर्ग पाहायचा आहे. तेव्हा त्यांना स्वर्गात जाण्याची अनुमती मिळाली. त्यानंतर मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथाने स्वर्गात प्रवेश केला. मच्छिंद्रनाथ स्वर्गामध्ये सात वर्ष राहिले व सात वर्षानंतर मच्छिंद्रनाथ परत पृथ्वीवर परत आले. पृथ्वीवर परत आल्यानंतर हनुमानाने त्यांना जी विनंती केली होती की तुम्ही श्रीराज्यात येऊन राहा, त्या विनंतीला मान देऊन मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात राहण्यासाठी गेले. श्रीराज्यात राहण्यासाठी गेल्यानंतर मच्छिंद्रनाथाला राज्यात राहिल्यानंतर मच्छिंद्रनाथाला आणि मेनकिनी राणी जी होती त्यांना एक मुलगा झाला. त्या मुलाचे नाव त्यांनी मीनानाथ ठेवले. बरेच वर्षे मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात राहिल्यानंतर ही गोष्ट गोरक्षनाथांना कळली आणि गोरक्षनाथ त्यांना घेण्यासाठी श्रीराज्यात गेले. श्रीराज्यात पुरुषांना प्रवेश नव्हता. तेव्हा गोरक्षनाथांनी स्त्रीचे रूप घेतले व ढोलकी वाजवत म्हणू लागले, चलो मच्छिंद्र गोरख आया. ही धून त्यांनी ढोलकीवर वाजवली. मच्छिंद्रनाथाच्या लक्षात आले की गोरक्षनाथ आलेले आहेत. त्यांनी त्यांना ओळखले. त्यानंतर थोड्या दिवसांनी मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तेथून निघाले. ते जेव्हा निघाले तेव्हा मच्छिंद्रनाथाची जी राणी होती मेनकिनी राणी, त्यांनी मच्छिंद्रनाथाबरोबर एक सोन्याची वीट दिली. अरण्यातून जाताना मच्छिंद्रनाथाला भीती वाटू लागली. त्या भीतीचे कारण गोरक्षनाथाला कळाले व ती सोन्याची वीट गोरक्षनाथाने गर्भगिरीच्या डोंगरामध्ये फेकून दिली. फेकून दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ खूप आक्रोश करू लागले. मच्छिंद्रनाथाचा तो आक्रोश काही गोरक्षनाथाला बघवेना. गोरक्षनाथांनी त्यांना समजून सांगितले, आपण संन्यासी आहोत, आपल्याला कशाचा मोह राहिला नाही पाहिजे. परंतु मच्छिंद्रनाथाने काही ऐकले नाही, ते आक्रोशच करू लागले. नंतर गोरक्षनाथाने मंत्राच्या साह्याने पूर्ण गर्भगिरीचा डोंगरच सोन्याचा केला. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला सांगितले की ती सोन्याची वीट विकून मी यज्ञ करणार होतो आणि अन्नदान करणार होतो. तेव्हा त्यानंतर गोरक्षनाथ म्हणाले की मी यासाठी मदत करतो. त्यांनी यज्ञासाठी सर्व देवदेवता, यक्ष, गंधर्व, किन्नर अशा अनेकांना तेहतीस कोटी देवांना निमंत्रण दिले. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने संजीवन समाधी घेतली होती. याच ठिकाणी गोरक्षनाथाने खूप मोठा यज्ञ केला. सर्व देव आले. यामध्ये देवाधिदेव महादेव देखील आले आणि यांनी वृद्धाचं रूप घेऊन तिथे असलेल्या यज्ञातील अन्नदान जेव्हा झाले होते तेव्हा अन्नदानात जे लोक पंक्तीला जेवत होते त्यांच्यासाठी वृद्धाचे रूप घेऊन त्यांनी सर्वांना जेवण वाढले. अशी ही थोडक्यात मच्छिंद्रनाथाची मी स्टोरी तुम्हाला सांगितलेली आहे. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने संजीवन समाधी घेतली आणि खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. तुम्ही अवश्य एकदा भेट द्या.
सर्व गीता देवाला गणेशनाथ म्हणे घोरानंद झाला, आनंद झाला. गोपाळ स्वामीना पंढरीनाथ स्वामीना आमचा संभार केला. ओ वारो आरते नाथा दयाळा.